हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. तर आज मी हळदी कुंकू आणि पै स्वामीचं पहिलं बोरन्हान करणार होती. करायचं का नाही, करायचं का नाही असं ठरता ठरता शेवटी बोरन्हान करायचं असं ठरलं होतं. जागा खूप कमी असल्यामुळे आणि परी पण आजारी असल्यामुळे ना आम्ही यंदा ठरवलं होतं बोरन्हान करायचंच नाही म्हणून. आणि मी अगोदर ठरवलं होतं की मी ह्यावेळी गावाला जायचं होतं असं ठरलं होतं आणि मी हळदी कुंकू, मकर संक्रांत या दिवसांमध्ये मी गावी असेन तेव्हा गावालाच करायचं असं मी ठरवलं होतं. आणि तेव्हाच मी म्हटलं दीदीला वगैरे मी सांगितलं होतं गावालाच आपण करूया म्हणून. आणि दीदी पण बोलली ठीक आहे, त्यावेळी मी गावाला वगैरे येईन म्हणून. आणि असं ठरल्यामुळे इकडे करायचं असं काही ठरलं नव्हतं. आणि अचानक आमचं आधी एक दोन दोनच दिवस ठरलं होतं बोरन्हान करूया म्हणून. तर जसं लगेच ठरल्या ठरल्या आम्ही लगेच खरेदी वगैरे काही नाही काही करायला सुरुवात केली होती. आता बोरन्हान हा खूप छोटं वाटतं, पण करण्या करायला गेल्यावर ना खूप असा वेळही लागतो, खर्चही खूप होतो. पहिल्यांदा आम्ही ना इथे खाण्यासाठी ज्या वस्तू वगैरे लागणार होत्या ना ते घेण्यासाठी गेलो होतो. आणि स्वामीला ड्रेसही घ्यायचा होता. ड्रेस वगैरे काही घ्यायचं आम्ही नंतर तिथे गेल्यावर कॅन्सल केला, कारण त्याचा ब्लॅक कलरचा ड्रेस होता, त्याच्यावरच ॲडजस्ट करायचं असं ठरवलं. पण जे बाकीचं काही स्टिकर वगैरे जे लागणार होतं डेकोरेशनचं साहित्य वगैरे ते मी घेऊन आली होती. आणि आदल्या दिवशीच वगैरे थोडीफार मला जमेल तेवढी मी तयारी करून ठेवली होती. आणि दीदीलाही मी सांगितलं होतं लवकर येण्या येण्यासाठी, पण स्त्रीची परीक्षा वगैरे असल्यामुळे ती आदल्या दिवशी काही येऊ शकली नव्हती. पण सकाळी ती लवकर यायला निघाली होती, पण तिकडून तिला बस भेटली नसल्यामुळे ना तिला यायला खूप वेळ झाला होता. तोपर्यंत मी मा बाकीची तयारी करण्यासाठी सुरुवात केली होती. डेकोरेशन वगैरे पाठीमागचं करून घेतलं होतं, पण जे खाण्याच्या गोष्टी वगैरे होत्या ना त्या सर्व एका भांड्या ज्या छोट्या छोट्या बाऊलमध्ये वगैरे काढून ठेवत होती मी दीदी येईपर्यंत. आणि बाकी छोटी छोटी डेकोरेशन वगैरे बरंच काही नाही काही करायचं ठरवलं होतं. आणि हळदी कुंकू आणि जे बोरन्हान होतं ना ते मी दुपारी बारा वाजता सांगितलं होतं सगळ्यांना. दीदी येईपर्यंत मी थोडंफार डेकोरेशन वगैरे काही करून ठेवलं होतं आणि त्याच्यानंतर मी माझं आवरायला घेतलं होतं. मी दीदी येईपर्यंत मी साडी वगैरे घालून घेतली होती. त्याच्यानंतर दीदी जशी आली होती तर त्यानंतर सर्व दीदीनेच वगैरे डेकोरेशन वगैरे करायला घेतलं. नंतर मी माझं आवरायला घेतलं होतं. त्याच्यानंतर जशी दीदी आली तर होती ना त्यानंतर मी काही करायला लागली नव्हती, कारण सर्व दीदीनेच केलं होतं. त्याच्यानंतर त्यानंतर थोडंफार माझं जी कामं होती ती बाकीची वगैरे आवरून घेतली होती आणि खूप छान असं डेकोरेशन झालं होतं. आता मला वाटत होतं बारा वाजेपर्यंत माझं सर्व आवरून होईल का नाही याची मला खूप भीती वाटत होती. जेव्हा मी बा शेजाऱ्यांना वगैरे ज्यांना सांगायचं होतं ना तेव्हा बाराचा टाईम सांगितला होता, पण तेव्हाच मला वाटत होतं माझं कामं वगैरे होतील का नाही, कारण बाकीची सर्व घरची कामं पण होती. त्यात परीला वगैरे पण सर्व आवरायचं असतं, तिला खायला वगैरे घालणं, औषध वगैरे तिचे करणं ते मेन असतं ते आधी माझं.
त्यामुळे मला आवरेल का नाही याची खूप भीती वाटत होती. पण बाराच्या अगोदरच आमचं खूप छान असं डेकोरेशन वगैरे करून झालं होतं. नंतर त्यानंतर मग जशी बाराचा टाईम झाला होता तशा सर्व बायका वगैरे आमच्या बिल्डिंगमधल्याच, मी बिल्डिंगमधल्याच त्यांना सांगितलं होतं, जास्त कोणालाही सांगितलं नव्हतं. त्यानंतर सर्व बायका वगैरे पण आल्या होत्या आणि आमच्या फक्त ज्या घरमालकांच्या ताई वगैरे आहेत ना त्या यायच्या होत्या, म्हणून बराच वेळ आम्ही वाट वगैरे बघत थांबलो होतो. आणि त्यानंतर डेको बोरन्हान पहिलं करायला सुरुवात केली होतं आणि खूप छान असा स्वामी आज बसला होता. आता मला तर वाटत होतं स्वामी बसेल का नाही काय माहिती, कारण सर्वजण मला सांगत होते तू मांडीवर घेऊन बस म्हणून, पण स्वामी बसला होता, त्यामुळे काय मी मांडीवर वगैरे घेऊन काही बसली नव्हती. खूप छान स्वामींनी पण खूप एन्जॉय केलं होतं. जे बोरणांच्या माळा वगैरे घातल्या होत्या ना त्याच त्याने खाल्ल्या होत्या. सर्व ते काढून काढून त्याचं तिळगूळ होतं ना तेच खात बसला होता. आज ना दुपारपर्यंत स्वामीने खूपच गोड खाल्लं होतं. जास्त करून ना तो सारखं तिळगूळ आणि जे गोड पदार्थ वगैरे, आज बरेच गोड पदार्थ किंवा छोटे छोटे चॉकलेट वगैरे काही काही ठेवली होती ना तेच जास्त करून खाल्लं होतं. आजपर्यंत त्याला मी जास्त गोड दिलं होतं ना त्याचा आज त्याने पूर्ण फायदा घेऊन सर्वच खाल्लं होतं. आणि प्रत्येकजण म्हणत होती शांत राहतोय ना तर खाऊ दे खाऊ दे असं चाललं होतं. त्यामुळे खूपच आज गोड खाल्लं होतं आणि मला भीती वाटत होती पोटात वगैरे दुखलं तर मग काही सांगता येणार वगैरे नाही म्हणून. त्यानंतर ना सर्व इथं आमच्या बिल्डिंगमध्ये मधली होती त्यांनी सर्वांनी ओवाळून वगैरे घेतलं छान. आणि आमच्या बिल्डिंगमधील माणसंच असल्यामुळे ना कुठल्याही कार्यक्रमाला कधीच गडबड वगैरे करत नाहीत. प्रत्येक वेळी जरी वेळ होत असेल ना तर प्रत्येक वेळी येऊन वगैरे थांबतात. आता प्र आमच्या बिल्डिंगमध्ये बरेच कार्यक्रम वगैरे होत असतात तेव्हा सर्वजण एकमेकांच्या वेळेनुसार वगैरे करत असतात. आणि आमच्या घ माझ्या घरी तर परी आजारी असल्यामुळे ना त्यांनी सांगितलं होतं जेवढं वेळ होईल तर होऊ द्या म्हणून, पण तुमचं आवरून वगैरे करा असं मला सांगितलं होतं. जेव्हा मी आदल्या दिवशी त्यांना सांगितलं होतं बारापर्यंत चालेल का तुम्हाला म्हणून मी अगोदर त्यांनाच विचारलं होतं, पण त्यांनी ठीक आहे बोलले होते, कारण परीचं वगैरे करायला मला बराच वेळ लागतो म्हणून. त्यानंतर इथे ना माझी बहिणाबाई आली होती. आता प सर्व डेकोरेशन करण्यासाठी पुढे होती आणि ओवाळण्यासाठी ना सर्वांच्या मागे राहिली होती. खूपच प्रत्येक कार्यक्रमाला जेव्हा येईल ना ते ती खूपच लाजत वगैरे राहते आणि प्रत्येक वेळी ती फोटो वगैरे काढायचा असेल ना तर मला काढायला वगैरे काही देत नाही आणि प्रत्येक वेळी ही मागे मागेच राहत असते. पण आज पण ती ओवाळायला वगैरे काय जायला बघत नव्हती, पण मीच सांगितलं होतं जा म्हणून जबरदस्तीने, तेव्हा ती गेली होती. सर्वांनी वगैरे हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं होतं, ओवाळून वगैरे घेतलं होतं. त्याच्यानंतर जे अंगावर हे चिरमुरे वगैरे घालतात ना तेव्हा मी घेऊन बसली होती त्याला पाटावरती. आणि खूप छान इथं बायका वगैरे जोक्स करत होत्या, कारण म्हणत होत्या जेव्हा स्वामीचं पण बोरन्हान करता करता स्वामीच्या मम्माचंही बोरन्हान होऊन जाऊ दे म्हणून असं खूप छान मज्जा वगैरे करत होतो आम्ही इथे. आणि नाही म्हणत होती मी बोरन्हान करायचं, पण खूप छान असं बोरन्हान वगैरे झालं होतं आणि खूप मज्जाही आली होती.
मला वाटलं पण नव्हतं असं एवढं छान होईल, पण खूप छान असं बोरन्हान झालं होतं. खूप भारी वाटलं होतं आणि सर्वांनाही खूप छान वाटलं होतं. कार्यक्रम खूप छान झाला होता असा सर्वांनीच सांगितलं होतं खूप छान असं झालं म्हणून.
आणि असं कोणतरी म्हणेल ना तेव्हा वाटतं जाऊ दे, पैसे गेले ना तरी पण चालतील, पण कार्यक्रम छान झाला असं कोण बोललं ना तर खूप भारी वाटतं. कारण एवढं केलं ना तर असं कोण बोललं तर खूप भारी वाटतं आणि मला तर खूप भारी वाटलं होतं. नाही करायचं असं मी यावेळी ठरवलं होतं, कारण परी आजारी असल्यामुळे आणि जागाही खूप कमी होते. कार्यक्रम कुठला करायचं म्हटलं ना तर खूपच जागा कमी होते. या मी नाही करायचं असं ठरलं होतं, पण शेवटीच्या आमच्या ज्या बाजूच्या ताई वगैरे बोलल्या होत्या स्वामीचं पहिलंच बोरन्हान आहे तर करा म्हणून, त्या आम्ही शेवटी मी करायला तयार झाली होती. आणि ते पण अचानक ठरल्यामुळे शेवटी बोरन्हान वगैरे करून घेतलं. त्यानंतर थोडे फोटो वगैरे आमचे दोघांचे वगैरे काढून घेतले आणि नंतर मग बोरन्हान जसं झालं होतं तसं मी हळदी कुंकू वगैरे करायला घेतलं होतं. वाण देण्यासाठी ना मी जे गावालाच घेतलं होतं ना ह वाण देण्यासाठी त्यामधलंच एक डझन शिल्लक राहिलं होतं, तेच इथे मी देऊन दिलं होतं. कारण दुसरं घ्यायचं असं ठरलं होतं, पण नंतर विचार केला जे हे घेतलं जर दुसरं वाण घेतलं तर हे तसंच राहून जाणार, त्यामुळे मी दुसरं काही घेतलं नाही, तेच इथे देऊ सर्वांना देऊन टाकलं. आणि त्याच्यानंतर मग सर्वांना खायला वगैरे देऊन घेतलं. आणि नंतर जशा सर्वजणं गेली होती ना आणि इथे स्वामी बाहेर जातो ना म्हणून हे दरवाजाला हे आम्ही फळी फळींचं इथं बनवून घेतलं होतं ना, ते मी इथं पहिलं जसं सर्वजणं गेली होती तसं मी पहिलं ते लावून घेतलं. कारण स्वामी इथं ना जसं ओ हे ओपन असेल ना तर खूप बाहेर असं पळतो लगेचच. आणि इथं मी हे दरवाजा लावल्यामुळे स्वामी खूप रडला होता. जेवढा अगोदर खेळला होता ना त्याच्या दुप्पट इथे आता रडला होता. त्याच्यानंतर सर्वजणं गेली होती. त्याच्यानंतर आज लहान मुलं कोण नसल्यामुळे दुपारी कार्यक्रम असल्याने लहान मुलं कोणच नव्हतं, त्यामुळे बाकीच्यांना सर्व लहान मुलांना जे बोरणांचं जो खाऊ असतो ना तो आम्ही इथं पॅक करत होतो, कारण प्रत्येकाच्या घरी नेऊन द्यायचं होतं. त्यामुळे सर्वजण गेल्या गेल्या पहिल्यांदा आम्ही हे करूनच घेतलं होतं. जर सर्वांसाठी देण्यासाठी तर खायला बांधून घेत होतो पेपरामध्ये. त्याच्यानंतर खरी परीक्षा होती, जेवढं आम्ही हे काढलं जे सजवून ठेवलं होतं ना तेही काढायचं होतं. आणि शेवटी जसं दीदीने सजवलं होतं ना तसं सर्व दीदीनेच पसारा काढला होता. जसं माझं जा हळदी कुंकू वगैरे होऊन झालं, जसं मी हे सर्वांना खायला द्यायचं होतं ते बांधून घेतल्यानंतर मी परीला खायला भरवण्यासाठी गेली आणि सर्व शेवटी दीदीनेच काढलं होतं. असा छान असा बोरणाही आणि हळदी कुंकवाचाही कार्यक्रम झाला होता. खूप भारी वाटलं होतं. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.